Hello friends and good evening. मित्रांनो, आज मी तुम्हाला एअरपोर्टच्या जवळ जे आपण लोहगाव साईडला जे खास बंगलो मी खास तुमच्यासाठी आज माझे बरेच सबस्क्रायबर मित्र आले, त्यातील एका आपला एक I T engineer आहे हडपसर साईडचा, तर त्यांनी आपलं बुकिंग घेतलं. तर मित्रांनो, लोहगावच काय प्रिफर आहे हे मी आज फक्त त्याच्यात त्याच्याच मुखातून मी आज हे शब्द ऐकले. तर मित्रांनो, थोडक्यात त्यांनी जे मला सांगितलं की एअरपोर्ट रचनेचा जो विस्तार झालेला आहे लोहगाव विमानतळ, आपण त्याला पुणे एअरपोर्ट म्हणतो, त्या रचनेच्या विस्तारामुळे सध्या दोन हजार पाचशे पस्तीस मीटर असलेला जो ॲक्च्युली रनवे तो पूर्ण पूर्व किंवा पश्चिम दिशेने विस्तारून पाचशे मीटर पुढे प्लस तीनशे मीटर मागे करण्याचा प्रस्ताव आहे ॲक्च्युली. आता त्या साईडला, आता या लोहगाव साईडला मी बऱ्याच वेळेस सांगितलं मित्रांनो की पाणी पुरवठा, जलव्यवस्था सुधारणा, लोहगावमध्ये भांडवल खर्चाने एक साधारणतः दीडशे कोटीचा जो प्रकल्प आहे भामा आसखेड, याचा प्रकल्प मंजूर होऊन तो लोहगाव साईडला कंप्लीट झालेला आहे. आलं लक्षात. त्यानंतर त्यांनी वॉटर टँक वगैरे जो जलाशय आहे तर संकल्पनेचा इतर जो घटक आहे हे प्रकल्प सुरू आहेत. रस्ते, रोड नेटवर्क हे व्यवस्था सुधारत आहे मित्रांनो. तर आता ॲक्च्युली जो व्ही आय पी जो रोड आहे मित्रांनो, व्ही आय पी रोड जो विमानतळाशी जोडतो, जो रुंद रुंदीकरण त्याचं सध्या सुरू आहे. भारत मेटा रोड, याला याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो डी पी रोड प्रकल्प, त्याचा डेव्हलपमेंट प्लॅन रोडचं पुनर्बांधणी सध्या परत होते मित्रांनो. फॉरेस्ट लँड ट्रान्सफर्स होऊन जी फॉरेस्टची जी लँड आहे मित्रांनो ती ट्रान्सफर होऊन लोहगाव निरगुडी रोड व खराडी शिवणे रोड अशा रस्त्याचे पुनर्रचना काम सुरू आहे मित्रांनो. नीट जरा शांततेत ऐका मित्रांनो. हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर, शंभर बेडचे मोठे गव्हर्नमेंटचे डिस्ट्रिक्टचे तुमचे जे मोठे हॉस्पिटल्स होत आहे लोहगावला मित्रांनो. आता मेट्रोचा विस्तार मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, जरा शांततेने ऐका. जो मेट्रोचा विस्तार आहे लोहगाव विमानतळाजवळ एक्सटेन्शन होत आहे, ते रामवाडी स्टेशनपासून लोहगाव एअरपोर्टपर्यंत तीन किलोमीटरपर्यंत मित्रांनो. किती? तीन किलोमीटरपर्यंत. तर आता एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो तुम्हाला तसेच शहराच्या दक्षिणेकडील उपनगरीय भागांना मेट्रोने जोडण्याचे प्रकल्प आहेत, ज्यामुळे लोकांना ट्रॉफिक दाब कमी होऊ शकतो. जो आता वाघोलीत वगैरे ट्रॉफिक जाम होते ती कमी होणार आहे. जमीन हस्तांतरण, झोन बदल, आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. लोक मला बरेच म्हणतात याचा झोन कुठला आहे, तर this pro this area is proposed residential zone, म्हणजे वनभूमीकरण, वनभूमीवर काही विकास प्रकल्प मंजूर करत आहेत, जसे जलाशय, रोड विस्तार, सार्वजनिक पार्किंग, जागा तयार करण्यासाठी जमीन हस्तांतरित होत आहे. त्यांनी पु त्यांचा जो पूर्वेकडील, त्यामुळे पूर्वी ज्या ठिकाणी विकास अजून झाला नव्हता मित्रांनो, तो भाग देखील आता विकासाच्या विकासाच्या सायकलमध्ये येत आहे. रिअल इस्टेट प्रकल्पाची वाढ. लोहगावमध्ये अनेक मोठमोठे निवासी प्रकल्प, रेसिडेन्शियल प्रोजेक्टचे जे आहेत ते सुरू आहेत, जसे की डिव्हिनी गार्डन्स, ते तुम्ही आता प्राईडवर्ल्ड सिटीज वगैरे झालेले आहे. तर डेव्हलपर्स या भागात विश्वास ठेवत आहेत मित्रांनो आणि वाढीची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, सर्वात म्हणजे हा जो एरिया इतका डेव्हलप्टेड झालेला आहे तो I T engineers, त्यानंतर तुम्हाला जर काही भाड्याने वगैरे द्यायचं असेल तर या साईडला वेगवेगळे हायस्कूल्स आहे, mount Patrick, Saint Joseph engineering colleges आहे, M M I T, D Y Patil, Kasegaon society polytechnical, तर भारती विद्यापीठाच्या शाखा आहे लोहगावला. तर असं तर अशा प्रकारे मित्रांनो उत्तम संसाधने आणि सोयीसुविधा विमानतळा परिसरात असल्यामुळे सामान्यतः याची चांगली रस्ते, पंजा, चांगली ॲक्च्युली सार्वजनिक वाहतूक वगैरे सुविधा, हॉटेल, शॉपिंग, मनोरंजन केंद्रे इत्यादी उपलब्ध असतात. तर लोकांना जीवनशैलीचा दर्जा याचा चांगला पाहिजे असेल तर हे महत्त्वाचे असते. तर भाड्याचे निवासी मागणी, विमानतळाजवळील याची मालमत्ता हे व्यावसायिकांच्या, प्रवाशाच्या, विमान चालक उद्योगातील कर्मचाऱ्यांच्या त्यांची मागणी वाढते. ॲक्च्युली इंजिनिअरिंग कॉलेजेस वगैरे त्यामुळे त्यांची भाडे उत्पन्नाची, रेंटल इन्कमची शक्यता अधिक असते. प्रगत इन्फ्रास्ट्रक्चर, विमानतळाच्या भोवतालचे भाग सहसा झपाट्याने विकसित होतात. रस्ते, लाईट, ड्रॅनेज, वीज, पाणी पुरवठा इत्यादी ॲम्युनिटीज हे सर्व या साईडला सुविधा उपलब्ध आहेत. तर आपण पण या मित्रांनो व फक्त साठ ते पासष्ट लाखात डील करा. आपलाच मित्र Kiran joshi. Thank you.